तात्विक विचार करण्याची प्रगल्भता विद्यार्थ्यांमध्ये शालेय जीवनापासूनच येते. शालेय विद्यार्थ्यांपासून ते उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास, त्यांच्या सृजनशीलतेला वाव देणे या मुद्द्यांचा अंतर्भाव नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात करण्यात आलेला आहे. व्यक्ती, समाज आणि निसर्ग याला अनुलक्षून नवे शैक्षणिक धोरण आहे, अशी माहिती सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे माजी कुलगुरू व शिक्षण धोरण सुकाणू समितीचे अध्यक्ष डॉक्टर नितीन करमाळकर यांनी दिली आहे. ॲस्पायर नॉलेज अँड स्किल्स संवाद पुणे आणि हाऊस ऑफ सक्सेसतर्फे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, पुणे मॅनेजमेंट असोसिएशन, भावार्थ यांच्या सहकार्याने आयोजित करण्यात आलेल्या नेक्स्ट जेन करिअर फेस्ट प्रदर्शनातील दुसऱ्या दिवशी सकाळच्या सत्रात करिअर आणि राष्ट्रीय शैक्षणिक धोरण या विषयावर परिसंवाद आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी डॉक्टर करमाळकर बोलत होते. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ रिसर्च पार्क फाउंडेशनचे CEO doctor Arvind Shaligram, शिरूरच्या CT बोरा महाविद्यालयाचे प्राचार्य doctor KC. Mohite, Aspire knowledge and स्किलचे अध्यक्ष डॉक्टर संजय गांधी, अभियांत्रिकी महाविद्यालय पुणे एकल महाराष्ट्र तंत्रज्ञान विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुनील भिरुड, खादी आणि ग्रामोद्योग उद्योगाचे डॉक्टर मिलिंद वाकोडे यांचा सहभाग होता. परिसंवादाच्या अध्यक्षस्थानी खासदार प्राध्यापिका डॉक्टर मेधा कुलकर्णी होत्या. कृत्रिम बुद्धिमत्ता याची चर्चा सध्या मोठ्या प्रमाणावर होत असली तरी कृत्रिम बुद्धिमत्तेचा धोका नाही, असे नमूद करून डॉक्टर नितीन करमाळकर पुढे म्हणाले, नव्या शैक्षणिक धोरणामुळे विद्यार्थ्यांना त्यांच्यातील कलागुण विकसित करण्यास वाव मिळत आहे. शिक्षण घेताना त्याला ज्या गोष्टी रुचतील, आवडतील त्या गोष्टींचे शिक्षण घेऊन विद्यार्थ्याने पारंगत व्हावे, अशी संकल्पना या नव्या शैक्षणिक धोरणात आहे. अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना खासदार प्राध्यापिका डॉक्टर मेधा कुलकर्णी म्हणाल्या, आपल्याला आपल्यातील भारतीयत्व टिकून, आपल्यातील अस्मिता जागृत करून, नव्या जुन्या ज्ञानाचे एकत्रीकरण करून स्वतःला पुढे न्यायचे आहे. या दृष्टीने मार्गदर्शन करणारे नवे शैक्षणिक धोरण आहे. 10वी 12वीनंतर किंवा पदवीनंतर व्यावसायिक शिक्षण असा पूर्वी विचार व्हायचा, पण आता शाळा स्तरापासूनच याचा विचार करण्यात आला आहे. नव्या शैक्षणिक धोरणानुसार मिळणारे शिक्षण जीवनाभिमुख आहे. मातृभाषेला आलेले महत्त्व आणि भारतीय ज्ञानव्यवस्था या तिघांची सांगड यात घालण्यात आली असल्याचं त्यांनी सांगितलं.
हे सगळं पूर्वी घडून गेलेलं आहे, तेच पुन्हा एकदा नव्यानं आणायचा प्रयत्न करतोय. तर मला असं वाटतं की बऱ्याचशा चांगल्या गोष्टी आपल्या पूर्वकाळात घडलेल्या आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात ताकद आहे ज्याचा आजच्याशी आपल्याला ब्लेंड करता येईल. त्यामुळे AIला म्हणून घाबरून जायचं कारण नाही, कारण शेवटी AI एक कृत्रिम बुद्धिमत्ता आहे.
नैसर्गिक नाही आहे. आणि ती शेवटी तुम्ही कोणी निर्माण कोणी केलेलं, माणसांनी निर्माण केलेली. त्यामुळे त्याच्याशी डील करायचं म्हणजे AIला म्हणजे माझ्या नोकऱ्या गेल्या, सगळं संपलं आयुष्यात, मी कुठे बर्बाद झालो असं काही नाही आहे. चांगल्या पद्धतीनं इथे सगळे जे मी प्रदर्शन पाहिलं, या सगळ्या गोष्टी ज्या लिहिलेल्या AIच्या संबंधित त्या सगळ्या NEPमध्ये आहेत. NEPमध्ये जवळजवळ सर्व गोष्टींचा समावेश केला. मनुष्य घडत असताना त्याला काय काय आवश्यक आहे, संगीत असेल, संस्कृती असेल, इतर आचार विचार असतील, नीतिमत्ता असेल, आणि त्याचप्रमाणे इतर विशेष जो विषय आहे त्यामध्ये, आणि विशेष विषयाबद्दल बोलतानासुद्धा त्याला आपण मल्टीडिसिप्लिनरी केलेलं आहे. म्हणजे फक्त इतिहास केला आहे आणि इतिहास केला आहे, मी आता इतिहासाव्यतिरिक्त मला काही येत नाही, मी इकडे तिकडे जगू शकत नाही, अशी परिस्थिती येणार नाही. त्याला इतर अंग जोडली गेलेली आहेत. आणि ही पूर्वापार आपल्याकडे पद्धती होती, गुरुकुल पद्धतीमध्ये ज्याचं आपण म्हणतो की 64 कला आणि 14 विद्या अशा पद्धतीचं शिक्षण दिलं जायचं, आणि ज्याच्यात त्याला गती आहे त्याच्यामध्ये तो पारंगत व्हायचा. तो प्रकार आणायचा प्रयत्न गुरुकुल आपल्याला आणता येणार नाही, विद्यार्थ्यांची संख्या इतकी प्रचंड आहे, गुरुकुल करता येणार नाही. पण NEPच्या माध्यमातून आपण हा प्रयत्न निश्चित करतोय की त्याला जी आवडेल, त्याला जी रुचेल, त्याला जी रुची ज्याच्यामध्ये निर्माण होईल त्याच्यामध्ये त्यांना पारंगत व्हावं. आणि ते करत असताना त्याच्याशी जे अलाइड ब्रँचेस आहेत त्याच्यामध्ये सुद्धा एक कनेक्ट डेव्हलप केलेलं आहे. म्हणजे फक्त नुसता AI किंवा नुसता गणित विषय एवढाच न राहता इतर गोष्टींचं साधारणपणे आकलनसुद्धा त्याला झालं पाहिजे, ज्याला असं म्हणतो की आपण त्याला होलिस्टिक डेव्हलपमेंट, अशा पद्धतीने त्या विद्यार्थ्याची डेव्हलपमेंट होण्याच्या दृष्टीनं हा प्रयत्न आहे.
कुठल्याही देशाचं भवितव्य हे शाळांच्या वर्गखोल्यांमध्ये घडत असतं. तर तोच एक बेस इथे आपल्याला मांडला पाहिजे. आणि मग तेव्हापासून आजपर्यंत आपण एकच शैक्षणिक धोरण वापरत होतो आणि ते बदलाची अत्यंत आवश्यकता असताना 2020 साली शैक्षणिक धोरण आलं. तर ज्याला जसा देश घडवायचा आहे किंवा जसा देश घडला पाहिजे, आता इंग्रजांच्या काळामध्ये त्यांना तशा पद्धतीने आपल्याला घडवायचं होतं आणि म्हणून मेकॉले किंवा अन्य लोकांनी आपल्याला तशा प्रकारचं शिक्षण दिलं. परंतु आता आपल्याला आपलं भारतीयत्व सिद्ध करून, ते टिकवून ठेवून, आपल्यामधली अस्मिता जागृत करून, नवीन जुन्या ज्ञानाचं एकत्रीकरण करून आपल्याला म्हणून भारत पुढे न्यायचा आहे. आणि म्हणून आपल्याला ह्या शैक्षणिक धोरणामधून काय काय घेता येण्यासारखं आहे, काय काय घ्यावं असं अपेक्षित आहे, कशा कशा प्रकारे विद्यार्थ्यांना घडवणं अपेक्षित आहे, असं देणारं असं हे शैक्षणिक धोरण. आणि प्रामुख्याने आज ज्याच्यावर फोकस आहे तो म्हणजे करिअर.